कालावधीमध्ये संबंधित आमच्या आयोगाचे वकील आणि त्यामधील तज्ज्ञ यांनी सर्व शहानिशा करून हा अर्ज आज दुपारी मुंबई पोलीस आयुक्त यांच्या कार्यालयाला पाठवलेला आहे. त्याचबरोबर त्याची एक प्रत बीड पोलीस अधीक्षक व सायबर क्राईम यांना देखील पाठवलेला आहे. सायबरच्या माध्यमातून त्यांच्यावरती केले गेलेल्या अश्लील आणि अश्लाघ्य विधानांची चाचपणी व्हावी आणि त्यावरती कारवाई व्हावी. राज्य महिला आयोग आणि मुंबई पोलीस आयुक्तांना पत्राद्वारे निर्देश दिलेले आहेत. संबंधित तक्रार अर्जाची आणि घटनेची चौकशी करावी आणि त्या अनुषंगाने कारवाई करून केलेल्या कार्यवाहीचा वस्तुस्थितीदर्शक अहवाल हा राज्य महिला आयोगाला सादर करावा. या अनुषंगाने खरं तर ही एक बाजू की प्राजक्ता माळी हे एक निमित्त आहे, पण गेले 3 वर्षाच्या कालावधीमध्ये राज्य महिला आयोगामध्ये काम करत असताना अनेक तक्रारी सोशल मीडियाच्या माध्यमातून, त्या माध्यमातून झालेली बदनामी, त्या माध्यमातून पूर्ण कुटुंब जे उद्ध्वस्त होतात आणि या सोशल मीडियामुळे फोटोमॉर्फिंग असेल, फसवणूक असेल आणि वाढलेली गुन्हेगारी असेल, अशा अनेक तक्रारी आमच्याकडे येतात. आणि म्हणून या तक्रारीसाठी मला आवर्जून असं वाटलं की तुमच्या सगळ्यांशी बोलावं. महाराष्ट्रामध्ये वर्किंग वुमनची संख्या ही जवळजवळ 35% आहे. या वर्किंग वुमनना खरं तर कामाच्या ठिकाणी सुरक्षितता मिळावी म्हणून IC कमिटीच्या माध्यमातून आम्ही प्रभावी उपाययोजना राबवतोय, पण अजूनही फारसं यश त्यामध्ये मिळालेलं नाहीये. कारण की IC committee जरी केली तरी तिकडे तक्रार नोंद करणं आणि कामाच्या ठिकाणीच आपण तक्रार नोंदवल्यानंतर संबंधित व्यक्तींकडून आपल्याला परत जास्त त्रास होईल किंवा काम बंद होईल आणि अशा अनेक प्रश्न संबंधित महिलांना असतात. त्याच्यामुळे तक्रार करण्यासाठी फारशा महिला पुढे येत नाही. तरी सुद्धा आम्ही आयोगाला तक्रार करावी असं आवर्जून सांगतो. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला मला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार दिला, घटना दिली आणि संविधान दिलं आणि वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये महिला उच्च पदापासून सर्व ठिकाणी कार्यरत राहिल्या. पण हे काम करत असताना एक गोष्ट प्रकर्षाने जाणवली, ती म्हणजे या सायबरच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून महिलांचं होणारं चारित्र्य हनन, होणारी बदनामी आणि यामुळे वाढलेल्या तक्रारी. NCRBच्या अहवालानुसार एकट्या मुंबईमध्ये 60% सायबर गुन्हेगारी वाढलेली आहे. 2021 मध्ये 2883 गुन्ह्यांची नोंद झाली, तर 2022 मध्ये 4724 गुन्ह्यांची नोंद झाली. खरं तर सोशल मीडियाच्या माध्यमातून एखाद्या कुटुंबाचे, एखाद्या व्यक्तीचे, त्या महिलेचे फोटो मॉर्फ केले जातात आणि त्यामध्ये अश्लील व अश्लाघ्य पोस्ट करून TRP वाढावा, व्ह्युअर्स वाढावे म्हणून वेगवेगळ्या पद्धतीचे कॅप्शन देऊन कमेंट्स वाढाव्यात यासाठी वेगवेगळ्या यूट्यूबच्या पोस्टच्या माध्यमातून प्रयत्न केला जातो. पण या सगळ्यांमध्ये संबंधित व्यक्तीचं कुटुंब असेल, संबंधित महिला असेल यांच्या कुटुंबावरती तर परिणाम होतोच, चारित्र्य हनन करत त्यांची बदनामी होती, यामुळे आलेलं नैराश्य असेल आणि यामध्ये वाढलेल्या आत्महत्येच्या घटना सुद्धा मोठ्या प्रमाणात आहेत. अनेक अशा आत्महत्येच्या घटना घडलेल्या आहेत आणि त्याच्या तक्रारी सुद्धा आमच्याकडे आलेल्या आहेत. त्याच्यामुळे या सगळ्यांवरती एक प्रकारचा अंकुश बसणं फार गरजेचं आहे. खरं तर अभिव्यक्ती स्वातंत्र्य म्हणजे काय? अभिव्यक्ती स्वातंत्र्य म्हणजे एक वैचारिक देवाणघेवाण असावी, एक विचार मांडला जावा आणि विचार मांडण्याचं स्वातंत्र्य तुम्हाला आहे. पण अभिव्यक्ती स्वातंत्र्य म्हणजे एखाद्या व्यक्तीचं चारित्र्य हनन करणं, बदनामी करणं, तिचं आयुष्य उद्ध्वस्त करणं, अश्लील आणि अश्लाघ्य पोस्ट आणि कमेंट करणं नव्हे. आणि म्हणून याच्यावरती खऱ्या अर्थानं सायबरच्या माध्यमातून कारवाई करावी अशा सूचना केवळ प्राजक्ता माळींची तक्रार अर्ज आला म्हणून नाही, तर गेले अनेक महिन्यांपासून आम्ही हे करतोय. आणि म्हणून मला असं वाटतं लोकशाहीच्या या व्यवस्थेमध्ये माध्यमं असलीच पाहिजे.